ओम दुर्गाय नमः. नमस्कार मित्रांनो, यावर्षी शारदीय नवरात्रीची प्रतिपदा तीन तिथी दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजून तेहतीस मिनिटांना सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी तीन ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजून एकोणीस मिनिटांना संपेल. त्यामुळे उद्या तिथीनुसार तीन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. त्याचवेळी बारा ऑक्टोबर रोजी संपेल. यावर्षी दुर्गेचे आगमन पालखीतून होईल. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त तीन ऑक्टोबर म्हणजेच उद्या सकाळी सहा वाजून सात मिनिटे ते नऊ वाजून तीस मिनिटांपर्यंत आहे. तसेच त्यानंतर अभिजात मुहूर्तावर सकाळी अकरा वाजून सदतीस ते दुपारी बारा वाजून तेहतीस या वेळेत कलश बसवता येईल. हिंदू धर्मात सर्व शुभ कार्यात कलश स्थापित करणे महत्त्वाचे मानले जाते. हे सुख, समृद्धी आणि ऐश्वर याचे प्रतीक मानले जाते. नवरात्रीमध्ये नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना करतात, तर त्या अगोदर घराची साफसफाई, स्वच्छता करून घ्यावी. देवघर पुसून घ्यावे. स्नान करून स्वतःवर गोमूत्र गंगाजल शिंपडावे व सर्व घरामध्येही शिंपडावे. घर घटस्थापनेसाठी ईशान्य किंवा उत्तर दिशा ही सर्वोत्तम स्थान मानले जाते. घटस्थापनेच्या आधी सर्वप्रथम गणपतीची पूजा करून घ्यावी. देवी देवतांचे आगम आवाहन करावे. दुर्गा मातेचा जलाभिषेक करावा. देवीला लाल चंदन, सिंदूर, सौभाग्याच्या वस्तू आणि लाल फुले अर्पण करा. मंदिरात तुपाचा दिवा लावावा. घटस्थापनेसाठी चांदी, माती किंवा तांब्याच्या कलशात ही करू शकता. लोखंडी किंवा स्टीलचे भांडे वापरू नका. एका मोठ्या मातीच्या भांड्यात माती टाकून त्यात गहू, ज्वारी, बाजरी, तांदूळ, मूग, जवस, तीळ अशी सप्तधान्य दाणे टाका. ते टाकून त्यावर थोडी आणखी माती टाका. नंतर त्यावर थोडे पाणी शिंपडा. कलश घ्या आणि कलशावर कुंकवाने स्वस्तिक बनवा. आता गंगाजलाने भरलेल्या कलशावर रक्षासूत म्हणजेच लाल धागा बांधा. तसेच पाण्यात लवंग, सुपारी, दुर्वा, हळद, अक्षदा, पाने, फुले आणि नाणी टाकावे. आता कलशाच्या काठावर पाच विड्यांची पाने किंवा आंब्याचे पाने ठेवावे. एक नारळ घेऊन त्याला लाल कापडाने गुंडाळा. नारळावर लाल धागा बांधा. यानंतर कलश आणि धान्याचे मातीचे भांडे स्थापित करण्यासाठी चौरंग घ्या किंवा प्रथम जमीन पू पूर्णपणे स्वच्छ करा. यानंतर धान्याचे भांडे ठेवावे.
त्यानंतर कलश स्थापित करा आणि कलशावर नारळ ठेवा. त्यानंतर देवी देवतांना आमंत्रण देऊन नवरात्रीची विधिवत पूजा सुरू करा. पूर्ण भक्तिभावाने श्रद्धेने पूजा करा व नैवेद्य अर्पण करा. संपूर्ण पूजा संपन्न झाल्यावर चारी बाजूंनी रांगोळी काढावी. नंतर कारंजाच्या फुलांची किंवा झेंडूच्या फुलांची माळ करावी. ही फुले मिळाली नाही तर अन्य कोणत्याही सुवासिक फुलांची माळ नऊ दिवस घटावर रोज एक याप्रमाणे बांधावी. शक्य नसल्यास नवरात्रीत नऊ दिवस पूर्ण दिवस रात्रभर समई तेवत ठेवावी. नवरात्रीचे नऊ दिवस दुर्गा देवीच्या विविध नऊ रूपांची पूजा करण्याची परंपरा आहे. नवरात्रीच्या काळात देवी दुर्गा देवीला प्रसन्न करण्यासाठी भाविक विधिपूर्वक पूजा करतात आणि उपवास करतात. असं म्हणतात, देवीची उपासना करण्याचे फार कडक नियम आहेत, त्यामुळे नवरात्रीचे व्रत नियमानुसारच पाळावे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी उपवासाचा संकल्प करून घटस्थापना करावी. हिंदू धर्मग्रंथानुसार उपवासाचे नियम पाळणे महत्त्वाचे आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसाच्या उपवासात लोक खिचडी, फळे आणि इतर उपवासाचे पदार्थ खातात. काही ठिकाणी अनवाणी म्हणजे चप्पल न घालता हे व्रत पाळले जाते. आपल्या परंपरेनुसार नवरात्रीचे हे व्रत केले जाते. याशिवाय व्रत पाळण्याचेही इतरही काही नियम धार्मिक ग्रंथामध्ये सांगितले आहेत. चला तर मग ते नियम कोणते आहेत हे जाणून घेऊया. नवरात्रीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्य पाळावे. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये खोटे बोलू नये आणि राग टाळावा. या नऊ दिवसामध्ये कोणत्याही प्रकारे स्त्री किंवा मुलीचा अपमान करू नये व किंवा त्यांच्यावर हात उचलू नये. साधारणपणे लोक दिवसातून दोनदा भरपूर फराळ केल्यानंतर उपवास करतात, पण असे करू नये. उपवास केल्याचे फळ मिळत नाही असे मानले जाते. उपवास करतो तर तो भक्तिभावे करावा आणि एक वेळ ठरवून फराळ करावा. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये उपवास करणाऱ्या व्यक्तीने तामसिक पदार्थ, गुटखा, पान, मसालेदार अन्न किंवा मांस आणि दारूचे सेवन करू नये. उपवास करताना वारंवार पाणी पिणे देखील टाळावे.
नवरात्रीचे व्रत मध्यंतरी मोडू नये. काही गंभर गंभीर समस्या किंवा अडचण असल्यास देवीजवळ क्षमा प्रार्थना करूनच उपवास सोडावा. जर तुम्ही सप्तमी, अष्टमी किंवा नवमी तिथीला न नवरात्रीचे व्रत सोडले तर उपवासाचे उद्यापन करून नऊ कुवाऱ्या मुलीची पूजा करून त्यांना भेट वगैरे देऊन त्यांचा निरोप घ्यावा. असे केल्यानेच उपवासाचे फळ मिळते असे मानले जाते.